महाराष्ट्र न्यूज नितीन देशमुख प्रकरणात मी अभिमानाने सांगतो की नितीन देशमुख हा का माझा कार्यकर्ता काल जो प्रकार झाला विधिमंडळात झाला विधिमंडळाला मी या इमारतीला मी इमारत नाही मारत मी मंदिर मानतो या मंदिरात येण्यासाठी आम्ही धडपडत आयुष्य दिलेलं असतं नितीन देशमुखला इशारा करून मारण्यात आला व्हिडिओ तुमच्याकडे आहे हे कोणी केलं ते तुम्ही स्वतः सांगितलं की हे कोणी सगळं पेटवलं पाच माणसं मारत असताना एकाच नाव घेतलं दोघं जण पोलीस तिथे पकडून घेऊन गेले त्याच्यातला एक त्यांनी दाखवलाच नाही आणि सातत्याने सभागृहात असं सांगत होते की नितीन देशमुख माझ्याबरोबर आला नितीन देशमुख माझ्याबरोबर आला नव्हता मी सभागृहात एकटाच चाल आलो होतो मी अध्यक्षांनाच आव्हान देतो संबंधित दोन्हीही आरोपी पडळकरांबरोबर आलो होते दोघंही आरोपी ज्यांनी मारहाण केली चार जणांनी मारहाण केली मी चारही जणांची नावं सांगितली ते चारही पाचही आरोपी त्यांच्याबरोबर आले होते त्या माणसाबरोबर त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली नाही हे दाखवण्याचा प्रयत्न झाला की ते जसे तुमच्याबरोबर त्यांच्याबरोबर आले होते तसा हा तुमच्याबरोबर आला होता आणि म्हणून मी स्पष्ट करतो की नितीन माझा माणूस आहे होय माझा माणूस आहे पण नितीन माझ्याबरोबर आला नव्हता तो व्यक्तिशहा स्वतःच्या कामासाठी आला होता आणि त्याला आतमध्ये घुसून मारण्यात आलं ही मदन मदे गेतली ही मारहाण सभागृहामधनं म्हणजे परिसरामध्ये गांभीर्याने घेतली नाही अध्यक्षांनी खरं तर व्हिडिओ बघायला होऊन बघून पोलिसांना कारवाई करायला सांग सांगायला पाहिजे होती पण प्रकरण मिटवण्याच्या नात्यात अन्याय झाला असं माझं स्पष्ट मत आहे नितीनला मारलं तरी नितीनवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारचा राग असो उत्साह असतो ते काय मारामारी करण्यासाठी आले नाहीत ते मला भेटण्यासाठी येणार होते पण मी त्यांना परत जायला सांगितलं पोलीस आम्हाला टोलवाटेलवी करत होते आम्ही विचारतो ना नितीनला ठेवलाय कुठे नितीनला ठेवलाय कुठे कधी सांगायचं इथे ठेवलाय आहे आम्ही तिथे जायचो कधी सांगायचं तिथे ठेवलं आहे आम्ही तिथे जायचो पोलिसाचे का वागत होते हेच कळत नव्हतं आम्हाला आणि मात्र दोन आरोपी तुम्ही घेऊन जाता त्याच्यातला एक आरोपी पळवा पळून लावता दुसऱ्या आरोपीला घेऊन जाता तोही मस्त आरामात ठेवता त्याच्यावर एकही पोलीस नाही आणि त्या नितीन देशमुखला पोलिसांच्या गाडीत कोंबून जसं काय त्यांनी रेप मर्डर ड्रग्ज सगळे एकत्र उद्योग केलेत असं त्याला वागवत होते ज्या ते ज ज्या पद्धतीने उभे होते तुमच्याकडे व्हिडिओ असेल की आमदार आणि ते पाचही जणं एकत्र उभे होते आणि हा प्लॅन असाच होता की मी जसा बाहेर पडेन तसा ते घेरायचं माला मारायचं पण मी कधी बाहेर पडलो हे त्यांना कदाचित कळलंच नसेल त्यामुळे हा राग सगळा नितीनवर निघाला आणि नितीनला मारत असताना तुम्ही बघाल की संबंधित आमदार नितीनकडे असा जात हो त्याचा जा पी त्याला थोडासा मागे खेचतो आणि बाकीच्यांना तो पुढे जायला सांगतो आणि नितीनला माराण हे इतकं उघडपणाने माझ्या जी पोस्ट केली आहे ती माझ्या मुलीनी नाही केली माझ्या मुलीबद्दल काय लिहिलं वाचलं का आपण ते सांगा ना अर्धवट बोलू नका ना माझ्या मुलीला जे अर्वाच भाषेत असलेलं भाषेत बोलण्यात आलेलं आहे तिच्या विवाहाबद्दल तिच्या नवऱ्याबद्दल जे बोलण्यात आहे

त्यांनी ठरवून मारलो ठरवून माराणी चा इथन चालून गेल्यानंतरचा सगळा व्हिडिओ चेक करा सत्य बाहेर येईल की नाही सांगा पोलीस करणार नाहीत ना पोलीस दाबण्याचा आणि सभागृहात म्हणजे हे विधिमंडळात सुद्धा संप, सरकार आज दाबण्याचा उद्देश आहे कारण का सं सरकार संपूर्ण रॉक बॉक्स मध्ये एवढी मस्ती सत्ताधाऱ्यांना एवढी मस्ती नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्याला आहेत अधिकाऱ्यांना शिव्या देत आहेत हा माणूस मानुश, हा माणूस हा आमदार शरद पवार साहेबांना शिव्या देतो सुप्रियाताईंना शिव्या देतो सुप्रियाताईंच्या सासूला शिव्या देतो अरे हा कोण आहे एवढा हा कोणाच्या जीवावर करतो सत्ताधारी पक्षाचा आहे म्हणून करतो